हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, मी माधुरी आपल्या मराठी ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस सांगते तुम्हाला. आजचा दिवस आहे शुक्रवार, दोन तारीख आहे आणि शुक्रवारला रुद्रांशच्या पप्पाची सुट्टी असते, साप्ताहिक सुट्टी असते, तर ते आज घरीच आहेत. आणि आज क्रिकेट पण आहे आणि क्रिकेटचं वेळ तर प्रत्येक माणसालाच असते, आमच्या घरचे पण तसेच आहेत. ज्या दिवशी क्रिकेट असला त्या दिवशी तर रिमोट कोणाच्या हातामध्ये मिळत नाही, कोणाला कुठला कार्यक्रम बघायला मिळत नाही, तर त्यांचं तेच चालू आहे. आणि खास करून आज सुट्टी आहे त्याच्यामुळे तर ते टी व्हीच्या समोरून हटणार पण नाही. चला तर मग इथूनच मी आपल्या ब्लॉगला सुरुवात करते आणि व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला तर लाईक कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असतील त्यांनी प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि वेळ आहे बघा सकाळची, सगळे झोपलेलेच आहेत. मी उठली आता वाजले आहेत सव्वा पाच आणि आता इथून आपल्या कामाला सुरुवात. आता सकाळी रुद्रांशची लवकर शाळा असते, नऊची असते, लवकर नसते, नऊची असते, पण त्याला उठायलाच बराच वेळ लागतो, परत रेडी करायला. म्हणजे मुलं उठल्या उठल्या एवढे ॲक्टिव्ह नसतात, आनाकानी करतात आणि उठल्या उठल्या थोडंफार आळस काढतात. पाच दहा मिनटं तर त्याला उठवण्यात जातात, मग आंघोळीला ब्रश करायला याच्यामध्ये तर अर्धा एक तास याच्यामध्ये जाऊन जातो. सकाळी उठल्यावर थोडंफार आपल्या शरीराची हालचाल केली तर आपल्यालासुद्धा छान वाटतं, आपला दिवससुद्धा छान जातो. आणि खरं म्हणजे आजच्या धावपळीच्या युगामध्ये थोडंफार व्यायाम करणे जरुरीच आहे. आपण आपल्या तब्येतीकडे लक्ष देणं जरुरीच आहे. नाना विविध रोग निघाले आहेत, आजार निघाले आहेत, त्याच्यामुळे आपण आपल्या तब्येतीची काळजी घेतलीच पाहिजे. कारण दुखणं फुकणं हे तर लागूनच राहिलेलं आहे प्रत्येक माणसाला, नव्वद टक्के लोकांना. त्यामुळे आपण आपण आपल्या आरोग्याची काळजी घेतलीच पाहिजे. आणि गृहिणीचं कसं असते, प्रत्येकांची आवड निवड जपत असतो, घरातली कामं, येणाऱ्या जाणाऱ्याचे सगळ्यांचे हे ते करत करत आपण आपल्या आरोग्याकडे खरं म्हणजे दुर्लक्ष करतो. तर सकाळचा जो काही पाच दहा मिनटं अर्धा तास जो असतो वेळ, तो जरी आपण स्वतःसाठी दिलं तर आपली हेल्थसुद्धा छान राहते आणि आपलं आरोग्यसुद्धा छान राहतं असं मला वाटते. नाहीतर मग आपण मुलांचं करण्यात, घरच्यांचं करण्यात याच्यामध्ये संपूर्ण दिवस जातो आणि आणि कधी आपल्या शरीरामध्ये आजार तयार होतात, शरीरावर आजारांचा शिरकाव होतो ते आपल्याला समजत नाहीत. मग दुखायला लागलं, काही लागलं तर मग आपण चेकअप करतो डॉक्टरकडे जाऊन, तेव्हा कुठे समजतो की आपण आपल्या शरीराकडे दुर्लक्ष केलं, आपल्या तब्येतीकडे दुर्लक्ष केलं इतरांच्या करण्याला. सकाळचा स्वयंपाकसुद्धा सुरू आहे आणि लाल भाजी बनवली होती, दोन दिवस झाले ती भाजी बनवली, कोणी खाल्लीच नाही, तर आज मी गाईला टाकते आणि रुद्रांशला बनवून दिले सकाळी सकाळी मॅगी, कारण तो रात्री जेवला नाही व्यवस्थित. आंघोळ झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे देवपूजा. इथे माझी देवपूजा झालेली आहे.
आणि सूर्यनारायणाला जल अर्पण पण करून झालेलं आहे. सूर्यनारायणाला जल अर्पण केल्याशिवाय आपल्या दिवसाची सुरुवात होत नाही. प्रसन्न अशी सुरुवात होते सूर्यनारायणाच्या दर्शनाने, दिवसाची सुंदर सुरुवात होते. आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येकच व्यक्ती जल अर्पण करतो, सूर्यनारायणाला नमस्कार करतो, तेव्हाच कुठे आपल्या दिवसाची सुरुवात होत असते. दारामध्ये काढलेली माझी नेहमीची रांगोळी स्वस्तिकची, पण हल्ली रांगोळ्या काही राहत नाही, सगळे रांगोळ्या मुलं पुसून घेतात. रुद्रांश शाळेत गेला आणि रुद्रांश शाळेत जायच्या आधीच म्हणजे नऊच्या आधीच माझी टोटल कामे झाली होती. फक्त मला कपडे धुवायचे होते. आणि रुद्रांशचे पप्पा उठले, त्याच्यानं आता सुट्टी आहे ना शुक्रवार, त्याच्यामुळे त्यांचं आरामात उठणं असतं, तर चहा पाणीसुद्धा आरामात आहे. रुद्रांशला शाळेत सोडलं, त्याच्यानंतर मी आता इथे करते चहा. तर या मस्त अशी काळी चहा प्यायला. गॅस ओटासुद्धा क्लीन केलेला आहे, त्याच्यामुळे बघा तुम्हाला दिसत असेल की एका साईडला सगळे लावलेले नाही आहे. आता तर टोटल घरातली कामं झाली, कपडे वगैरे झाले, चहा नाश्ता यांचा पण झाला आणि हे गेले सुद्धा. आता थोडंसं फिरून येणार, आपल्या एरियामध्ये व्हिजिट करून येणार, जिथे काही कमी जास्त असतं ते बघून येतात. त्याच्यानंतर सुट्टीच्या दिवशी घरी, कधी कुठे बाहेर वगैरे गेले तर म्हणजे सुट्टीच्या दिवशी आपल्या आठवड्यातली जी काही कामं असतात ती सुट्टीच्या दिवशी करून घेतात हे. आणि आमची पण घरातली कामं झाली तर मी आणि निधी बाहेर बसलो. आणि हा बेंच आहे ना इथे लावलेला, तर छान होता आम्हाला इथे बसायला. आणि निधीने चप्पल घेतलेले आहेत, ते मुलं आली आहे तर ते त्याच्या चपलेला हात लावतात, तर त्यांना हात लावू देत नाही ही. आणि आता ती पण, आता निधी पण आपल्या गावी जाणार आहे. आता कधी येते तिची मम्मी घ्यायला माहीत नाही. निधी येऊन आमच्याकडे जवळपास दोन महिने झालेले आहेत. आणि आम्ही आता दहा तारखेला तुळजापूर, कोल्हापूर, पंढरपूर ह्या साईडला फिरायला जाणार आहे. म्हणूनच तिला म्हटलं की घेऊन जा, कारण तिचं हेल्थ अपडेट आपल्याला माहीत नाही आहे. आणि पाणी बदल होतो, हवामान बदल होतो आणि लहान मुलांना जर कमी जास्त झालं तर आता आपला लेकरू असलं तर आपल्याला सगळं माहीत असते, म्हणूनच म्हटलं की घेऊन जा.
चल पडाला. आम्ही इकडेच मागे राहते आणि धावत धावत सुटते घरात. निधी नाही आली ना आज माझ्यासोबत, तर निधीच्या भेटीला तो पडाला तिकडे घरी. तसे त्याचे पप्पा पण आज घरीच आहेत. आज फ्रायडे, सुट्टी असते शुक्रवारला. हे सगळं घेऊन आहे, रुद्रांशची बॅग, रुद्रांशचं बास्केट, हे सगळं माझ्या हातात. आणि रुद्रांश पडायला पोहोचला सुद्धा घरी तो. आणि मी सुद्धा आता पोहोचली घरी, पोहोचली मी पण घरी.
मी आली आहे इकडे शेतामध्ये. गहू बघा छान असा आलेला आहे. आणि आमचं वगैरे शेत नाही आहे, आम्ही जिथे राहतो तिथे आजूबाजूला शेती आहे आणि तिथे बोरीचं झाड आहे. तर आजूबाजू छोट्या छोट्या मुली बोरी वेचायला जातात, तर मी सुद्धा आली आज बोरी वेचायला. बघू आता आंबट आहेत की गोड आहेत, आधी वेचून घेते. हे बघा भरपूर अशा बोरी आणल्या मी वेचून. आणि मला माहीत नव्हतं बोरी पिकल्या आहेत की कच्च्या आहेत नेमकं म्हणून, कारण ना आमच्याकडे बऱ्याच अशा बोरी पिकायला आहेत आणि बऱ्याच अर्ध्या पिकलेल्या आहेत बोरी. तर मी छोटीशी पॉलिथिन घेऊन गेली होती, कॅरी बॅग, ती भरली आणि मी आली घरी. तर एवढ्या साऱ्या बोरी वेचून आल्या, पण गोड नाही आहेत, गोड पण नाही आणि आंबट पण नाही आहेत, जरा मध्यम आहेत.
नाना भाई
आता बघा, रुद्रांशला गाडी ऑर्डर केली होती मी, रॉकेट गाडी, ते पण मिलिटरीवाल्यांची. आणि रुद्रांशला भरपूर असा नाद आहे गाड्यांचा. याच्याकडे तर एवढा हे आहे, संग्रह आहे गाड्यांचा की तुम्हाला काय सांगायचं. एखाद दिवशी गाड्या दाखवल्या ना तुम्हाला तर तुम्हाला आश्चर्य वाटेल. छोट्यापासून मोठ्यापर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या गाड्या आहेत. आणि आता बघा याच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा. तब्येत तर बरी नाहीच आहे तरीसुद्धा गाड्या बघून इतका खुश होतो. आता बरेच दिवस, चार पाच दिवस झाले होते ऑर्डर केले तर, आणि लगेच गाडी आली. सॉप्सीवरून ऑर्डर केली होती. आणि ऑनलाईन घेतलेल्या गाड्या ना कधीच छान असतात, म्हणजे माझा अनुभव आहे.
खूप सुंदर गाडी आहे आणि रुद्रांश खूप हॅप्पी झाला. रुद्रांशला ना महिन्या दोन महिन्यातून एक ना एक गाडी पाहिजेच पाहिजे असते. इतका नाद आहे रुद्रांशला गाड्यांचा. तसं खूपच चार पाच दिवसाच्या आधीच ऑर्डर केलं होतं, पण आता मी असंच म्हटलं की जेवशील का, औषधी खाशील का, शाळेत जाशील का. मी अशा कंडिशनवर वगैरे घेऊन नाही देत, त्याचं कंडिशनवर घेणं नसते, पण त्याला अशा गाड्या आवडतात म्हणून तो घेतो. पण खूप छान अशी गाडी आहे, मिलिटरीची गाडी, रॉकेट गाडी. आणि शेल भरावं लागणार इथे तेव्हा वाजणार. अशा महागाड्या महागाड्या रुद्रांशकडे भरपूर गाड्या आहेत, पण क्वालिटी खूप छान असते. जेव्हा मी अशी दुकानापेक्षा मी ऑनलाईन गाड्या घेऊन देते ना याला, तर क्वालिटी खूप छान असते. आता माझ्याकडे वर्ष वर्ष झालेले आहेत गाड्या आहेत रुद्रांशला, तर खूप छान अशा गाड्या आहेत रुद्रांशच्या. आणि रुद्रांश खूप हॅप्पी झाला. रुद्रांश हॅप्पी हो गया तू? बता, खुश हो गया? अच्छे से बोल, मैं खुश हो गया मम्मी बोल. अरे दे, तू अच्छे से बोल, खुश हो गया ना? फिर अच्छे से बोल, कैसा हुआ खुश? अच्छा लगा तेरे को? गाड़ी किसने खरीद की थी गाड़ी? फिर मेरे को अभी पैसे देगा तू? मेरे पास पैसे नहीं है अभी एक भी, तेरे गाड़ी में सब खर्च हो गए मेरे पैसे. ह्या महिन्यामध्ये रुद्रांशची खूपच अशी तब्येत खराब होते. चार दिवस नाही येत ताप, परत दोन दिवस येतो, दीड दिवस येतो, एक दिवस येतो. आणि इकडचे डॉक्टर बरेच असे पाहून झाले होते माझे, बरेच म्हणजे मी ज्यांच्याकडे नेते दोन डॉक्टर आहेत इथे चाइल्ड स्पेशलिस्ट. तर एक डॉक्टरची तर औषधी रुद्रांशला लागत नाही आणि दुसरे डॉक्टर आहेत त्यांची लागते औषधी, पण त्यांच्याकडे पण आता गेलं पण इतका आराम नाही पडला. मग म्हटलं आता गोंदियामध्ये जाऊया, याच्यासाठी आम्ही गोंदियाला गेलो होतो. आणि गोंदियाला ना छान छान असे डॉक्टर आहेत आणि भरपूर डॉक्टर आहेत, गायनेकोलॉजिस्ट आहेत, पेडियाट्रिक आहेत, म्हणजे छोट्या मुलांचे वगैरे असे वेगवेगळ्या बरेच असे डॉक्टर आहेत, कारण जिल्ह्याचं स्थळ आहे त्याच्यामुळे. आणि ज्या डॉक्टरकडे मी रुद्रांशला नेते, याच्या आधी पण नेलं होतं त्या डॉक्टरकडे, आणि त्या डॉक्टरकडे आमच्या आईवडिलांनी आम्ही लहान असताना आमची पण ट्रीटमेंट केलेली आहे. तर तिथेच मी रुद्रांशला घेऊन गेले आणि ते पण अर्जंटमध्ये घेऊन गेले. त्या दिवशी अचानकमध्ये याने दिवसभर रात्रभर काहीच खाल्लं नव्हतं आणि उलटा पण करत होत्या, तर नुसतं जेवढं पाणी पित होतं तेवढं पाणी फेकत होता. हां, मग अर्जंटमध्ये मी रुद्रांशला गा गावाला घेऊन गेली, डॉक्टरकडे घेऊन गेली. तर आम्हाला हॉस्पिटलमध्येच म्हणजे घरी पोहोचेपर्यंत आम्हाला नऊ वाजले आणि भरपूर अशी रात्र झाली होती आणि थंडी तर खूप आहे माहीत आहे. आणि रात्रभरच राहिलो आम्ही आणि संडेला मग संध्याकाळी परत आलो घरी इथे, कारण आता रुद्रांशच्या शाळेमध्ये स्नेहसंमेलन आहेत. आता थोडा थोडा वेळही गेला तरी प्रॅक्टिस केलं नाही केलं डान्स वगैरेची तरी मुलांचं बघून त्याला चांगलं वाटेल. आणि एवढे दिवस प्रॅक्टिस केलेलं आहे तर म्हटलं आता जाऊया आपण, जास्त दिवस काही इथं नाही राहणार. आणि रात्रभरच राहिलो आम्ही आणि संडेच्या दिवशी आलो. पण मंडेच्या दिवशी तो शाळेला नाही गेला, म्हणजे आजच्या दिवशी तो शाळेला नाही गेला. तयारी तर केली होती पण नंतर मलाच असं वाटलं की याने काही खाल्लं नाही, इथे पण आल्यानंतर त्याने काही खाल्लं नाही, मग खाल्लं नाही म्हणून कसं तरी वाटेल म्हणून मीच त्याला पाठवले नाही स्कूलमध्ये.
उद्या परत रुद्रांशला गोंदियाला घेऊन जायचं आहे हॉस्पिटलमध्ये. तीन दिवसांनी डॉक्टरांनी यायला सांगितलं होतं, पण आता आराम आहे, तब्येत वगैरे, आता ताप नाही आला इतक्यात, तरीसुद्धा तो जेवणाला अजून लागला नाही, त्याच्यामुळे परत शनिवारला घेऊन जाते मी हॉस्पिटलमध्ये. शनिवारी रात्रीला राहायचं, रविवारी वगैरे सकाळी रिटर्न यायचं, कारण सोमवारला शाळा आहे. परत आम्हाला दहा तारखेला चार पाच दिवसासाठी बाहेर जायचं आहे, म्हणून अबसेंटी करायची काही आता गरज नाही, नंतर पण अबसेंटी भरपूर होणार, याच्यासाठी मी सोमवारपासून याला शाळेत कंटिन्यू करणार आहे. म्हणजे मी शनिवारी जाऊन रविवारी येणार आहे. एक तर हॉस्पिटल करायचं आणि जवळच घर आहे आपलं, तर घरी जायचं, रात्रभर राहायचं आणि दुसऱ्या दिवशी रविवारी घरी यायचं. चला तर मग भरपूर असा आपला ब्लॉग लांब झाला. व्हिडिओ जर का आवडला तर लाईक कमेंट अवश्य करा.